केंद्रीय गृहमंत्री शहांचं कुंभस्नान. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ ही उपस्थित. अमित शहांनी घेतली संत महंतांची भेट. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चक्काजाम आंदोलन. पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड. एसटी भाडेवाढीविरोधात ठाकरे गट आक्रमक. एसटीची तिकीट दरवाढ करणं गरजेचं होतं, मंत्री सरनाईक यांनी सांगितली दरवाढीची कारणं. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून आमच्या आमदारांच्या भावना तीव्र, मंत्री उदय सामंत यांचं वक्तव्य. छावा चित्रपटातील आक्षेपार्ह भाग वगळणार, राज ठाकरेंच्या भेटीनंतर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची स्पष्टोक्ती. छत्रपती संभाजी महाराज लेझिम का खेळले नसतील, उतेकर यांचा सवाल. सैफ अली खान हल्ला प्रकरण, पोलिसांच्या चकमकीमुळे आयुष्य उद्ध्वस्त झालं. एक चूक झाली त्यामुळे आयुष्य उद्ध्वस्त झालं, ताब्यामध्ये घेतलेल्या कनोजियाचा आरोप.